श्रोते हो, आता प्रसारित करीत आहोत नाट्यरंग. बालगंधर्व मिरज इथे सुरू असलेल्या चौसष्टाव्या राज्य नाट्य महोत्सवाचा दैनंदिन आढावा. लेखन कविता घारे, बागलकोटे. चौसष्टाव्या हौशी मराठी राज्य नाट्यस्पर्धेतील आठवं नाट्यपुष्प एकोणीस नोव्हेंबर बुधवार रोजी सादर झालं. नाटकाचं नाव तरुण तुर्क म्हातारे अर्क. लेखक प्राध्यापक मधुकर तोरडमल. सादर करणारा संघ होता नाट्य चित्रपट कलाकार तंत्रज्ञ कल्याण ट्रस्ट, सांगली. मधुकर तोरडमल यांचं तरुण तुर्क म्हातारे अर्क हे नाटक कॉलेज जीवनातील तरुणाई आणि त्यांच्या विचारसरणीवर आधारित आहे, जिथं जुन्या आणि नव्या विचारांचा संघर्ष दाखवला आहे. कॉलेजच्या वातावरणात जुन्या आणि नव्या पिढीतील विचारांचा संघर्ष आणि त्यातून निर्माण होणाऱ्या गमतीशीर परिस्थितीचं चित्रण या नाटकात केलं आहे. प्राध्यापक बारटक्के यांच्याभोवती हे नाटक फिरतं. ते विद्यार्थ्यांच्या तरुण आणि उत्साही विचारांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतात. यात कॉलेजमधील दोन विद्यार्थी बंड्या आणि प्यारेलाल यांच्या प्रेम प्रकरणांचा आणि त्यांच्या कॉलेज जीवनाचा विनोदी पद्धतीने उलगडा होतो. प्राध्यापक बारटक्के हे या नाटकातील प्रमुख पात्र आहे. ते एक प्राध्यापक आहेत जे विद्यार्थ्यांच्या तरुण विचारांना सामोरे जातात. बंड्या आणि प्यारेलाल हे दोन कॉलेजचे विद्यार्थी आहेत, ज्यांच्या निरागस आणि उत्साही स्वभावामुळं नाटकात अनेक विनोदी प्रसंग घडतात. नाटकातील इतर पात्र कॉलेजमधील इतर विद्यार्थी, शिक्षक आणि प्राध्यापकांचे प्रतिनिधी आहेत, जे जुन्या आणि नव्या पिढीच्या विचारांचे प्रतिनिधित्व करतात. कुंदा भागवत हे पात्रही भाव खाऊन जाणारे ठरले. सिनियर विद्यार्थ्यांच्या छळाला बळी पडलेली बायकी असे हे पात्र आहे. तर म्हातारा काका ॲडमिशन घेऊन हॉस्टेलवर राहायला येतो आणि धमाल उडवतो. डी डी थत्ते आणि प्राध्यापक बारटक्के या दोघांचं देशपांडेबाईंवर प्रेम असतं. देशपांडेबाईंचा पूर्वीचा प्रियकर थत्ते म्हातारपणी त्यांना भेटायला कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतो. त्यात प्रेमाचा त्रिकोण तयार होतो. विद्यार्थ्यांची देशपांडेबाई आणि प्राध्यापक बारटक्के यांना परस्परांच्या नावाने प्रेमपत्र पाठवून गंमत पाहणं हे प्रसंग धमाल उडवणारे आहेत. यात शब्द आठवला नाही की त्या जागी हं ची बाराखडी म्हणणारे प्राध्यापक हे पात्र अविस्मरणीय ठरते. ढमी ही अतिशय वेगळी मुलगी आहे. बिनधास्त वागणारी आणि दंगेखोर मुलगी आहे. बंडा आणि प्यारे या दोघांना पुरून उरणारी ठरते.
त्याचवेळी ढमीचा मुका घेतला जातो म्हणून तिचे वडील डेप्युटी तपासायला येतात. तो प्रसंग धमाल उडवून जातो. खाष्टपणे वागणाऱ्या देशपांडेबाई प्राध्यापक बारटक्क्यांच्या ऐवजी थत्ते काकांना निवडतात. नाटकाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या नाटकानं मराठी रंगभूमीवर आपली एक खास ओळख निर्माण केली आणि त्याचे अनेक ठिकाणी प्रयोग झाले. बंड्याचं काम करणारा शुभम पाटील, प्यारे हे पात्र साकारणारा विनायक सुतार आणि कुंदा हे पात्र साकारणारे प्राण चौगले यांनी उत्तम अभिनय केला आणि रंगमंचावरील त्यांचा वावर सहज सुंदर अभिनय मनाला सुखावून गेला. तसंच डी डी थत्ते म्हणजेच संजय तोडकर यांचाही अभिनय चांगला होता. विवेक देवस्थळी यांनी प्राध्यापक बारटक्के हे पात्र चांगल्या पद्धतीने साकारले. देशपांडे मॅडमचे पात्र पल्लवी जोशी यांनी चोख बजावले. तसेच ढमीचे पात्र गौतमी पाटील आणि डेप्युटी म्हणून आकाश कुलकर्णी यांनी त्यांच्या पात्राला योग्य न्याय दिला. आजच्या नाटकाचे दिग्दर्शक होते संतोषी लिंगनूरकर. सुटसुटीत असं नैपथ्य विनायक सुतार यांचं होतं. आकाश कुलकर्णी यांची योग्य अशी प्रकाश योजना होती. प्रतीक्षा पाटील यांचं सुसंगत असे पार्श्वसंगीत तसंच खुदाबक्ष जमादार, प्रमोद भिलारे यांची रंगमंच व्यवस्था योग्य होती. प्रेक्षकांनी या विनोदी नाटकाचा आनंद लुटला. आजच्या या आढाव्याचं लेखन होतं कविता घारे बागलकोटे यांचं. स्पर्धेत आज संध्याकाळी सात वाजता सादर होणारं नाटक भयरात्र. सादर करणारा संघ नवरंग सांस्कृतिक कलामंच सांगली. आत्ताच आपण बालगंधर्व मिरज इथे सुरू असलेल्या चौसष्टाव्या राज्यनाट्य महोत्सवाचा दैनंदिन आढावा ऐकला. लेखन कविता घारे बागलकोटे.